पण 100 वर्षाच्या संपूर्ण आयुष्यामध्ये सर्वात जास्त सुख देणारी महादशा जर कोणती असेल तर ती दोन ग्रहांची मानली गेलेली आहे. म्हणजे यांना ज्या दृष्टी प्रदान आहे त्या दृष्टीमध्ये सुद्धा यांच्या अमृतत्व आहे असं सुद्धा शास्त्रामध्ये वर्णित आहे. किंवा काहींच्या राशींना brahspati हा थोडासा वीक असेल, मग तुम्ही उपाय काय करू शकता? या तीन स्थानकामध्ये बृहस्पतीचा रिझल्ट हा सर्वात बेस्ट लेवलला brahspati देतात. ओम सतनमो आदेश गुरुजी को आदेश बड़े बाबा दादा गुरु चैतन्य सिद्ध सद्गुरु महायोगी मत्स्येंद्रनाथ साहब आदेश चैतन्य सिद्ध सद्गुरु शंभू जती गुरु गोरक्षनाथ बाबा को आदेश नवनाथ 84 सिद्धो को आदेश अलख निरंजन आदेश. स्वागत करतो आजच्या विशेष भागामध्ये. आजचा विशेष भाग हा खास करून ज्योतिषशास्त्रावरती आधारित असा असणार आहे. इवन 12 राशींवरती आधारित असा हा आजचा एपिसोड असणार आहे. बरं, आजच्या एपिसोडमध्ये माहिती कशाची दिली गेलेली आहे हे तुम्ही थंबनेल किंवा पोस्टर पाहिल्याच्या नंतर तुमच्या लक्षात आलेले असेल. नवग्रहांमधला जो सर्वात शुभ ग्रह मानला जातो, जो आपल्या वैयक्तिक आयुष्यामधले लग्न असेल, संपत्ती, पैसा, मुले किंवा आपली जी काही होणारी खास करून प्रगती याच्यासाठी सर्वात बलवान किंवा पॉवरफुल ग्रह हा कोणता समजला गेला आहे आणि सर्वच्या सर्व ज्योतिषकारांच्या म्हणण्यानुसार जो एक ग्रह जो सर्वात शुभ तर आहेच, परंतु तुम्ही आयुष्यामध्ये किती प्रगती करणार आहात, तुमच्या आयुष्यामध्ये तुमच्याकडे किती धन, पैसा, वैभव किंवा तुमचं रिलेशन हे किती प्रमाणामध्ये तुम्हाला लाभणार आहे, त्याच्यापासून सुख तुम्हाला मिळणार आहे आणि ते टिकणार आहे का, हे सर्व ज्या ग्रहापासून पाहिलं जातं तो ग्रह म्हणजे brahspati. हे तेच brahspati ग्रह आहेत जे नवग्रहांमध्ये सुद्धा यांचं स्थान हे अटळ आणि निश्चित तर आहेच, परंतु सर्व देवतांचे हे गुरु सुद्धा मानले गेलेले आहेत. जसे गुरु शिष्य प्रणाली ही सर्वतोपरिश्रुत आहे, प्रत्येक व्यक्तीच्या आयुष्यामध्ये गुरुचं स्थान ज्या अनुषंगाने महत्वाचं आहे त्याच अनुषंगाने देवतांना सुद्धा ज्या गुरूंची गरज पडते ते देवतांचे गुरु म्हणजे आहेत brahspati. ज्या अनुषंगाने तुम्हाला हे सुद्धा माहिती आहे की राक्षसांचे जे गुरु आहेत ते आहेत शुक्र, म्हणजे शुक्राचार्य ज्यांना आपण या नावाने ओळखतो. त्याच अनुषंगाने देवतांचे जे गुरु आहेत त्यांना brahspati किंवा गुरु या नावाने आपण संबोधतो. मग आता हे brahspati देवता यांचं पालट हे झालेलं आहे. तुम्ही अनेक वेळा पंचांग असेल किंवा कॅलेंडर असेल याच्यामध्ये shani पालट ऐकला असेल किंवा guru palat हे शब्द तुम्ही बरेच वेळा ऐकले असेल, कधी ना कधी तुमच्या ते डोळ्याच्या खालून सुद्धा गेलेले असेल. मग guru palat हा खऱ्या अर्थी का महत्वाचा असतो हे सुद्धा आज आपण समजून घेणार आहोत. नवग्रहांमध्ये ज्या अनुषंगाने सर्वात पापी ग्रह हा shani मानला गेला आहे किंवा आयुष्यामध्ये जितक्या पद्धतीने उलटा पालट हा shani ग्रह किंवा तुमचे रिलेशनशिप्स असेल किंवा कोणत्याही पद्धतीची होणारी हानी क्षिती असेल हे शनीला पाहून ज्या अर्थी ठरवली जाते, तर तुमच्या आयुष्यामध्ये असलेली जेवढी तरक्की आहे, जेवढी शुभता आहे ते पाहिली जाते brahspati किंवा ते ठरवली जाते brahspati या ग्रहाला पाहिल्याच्याच नंतर. याही पुढे जाऊन मित्र म्हणेल की तुमच्या नवग्रहांमध्ये आठीच्या आठी ग्रह जरी तुमच्या अपोजिट असेल, विपरीत असेल, परंतु एकटा brahspati जर तुमच्या कुंडलीला चांगला असेल, एकटा brahspati जर तुम्हाला कुंडलीला शुभ असेल, तुम्हाला द्यायला बसलेला असेल, तर shani महाराजांसारखे सुद्धा बलवान ग्रह हा brahspati शांत करू शकतो. म्हणजेच शनीची दाहकता किंवा शनीची जी निगेटिव्हिटी पॉवर आहे त्याला सुद्धा पॉझिटिव्हिटीमध्ये बदलण्याची ताकद हा एकटा brahspati ठेवतो. त्यामुळे मी तर म्हणेल की नवग्रहांमध्ये भलेही कोणता ग्रह चांगला असो किंवा नसो, परंतु पत्रिकेमध्ये brahspati ग्रह हा निश्चितपणे शुभ हा असावाच. आणि बृहस्पतीचे खासियत हे सुद्धा आहे की brahspati ज्यांना शुभ सर्व ग्रहांमध्ये म्हटलं जातं की हे सहसा किंवा स्वतःहून इतरांचं किंवा इतर ग्रहांचं हे वाईट सुद्धा करत नाही. थोडक्यात हे अनिष्टकारी ग्रह हे नसून हे सदैव शुभच त्यांचे इफेक्ट किंवा त्यांची शुभता प्रदान करणारे हे ग्रह आहेत. त्यामुळे यांना सर्व ग्रहांचा राजा जरी म्हटलं, ज्या अनुषंगाने सूर्याला खऱ्या अर्थी सर्व ग्रहांचा राजा म्हटलं जातं, परंतु शुभतेच्या प्रतिकेमध्ये सर्व ग्रहांचा शुभ राजा कोणी असेल तर तो सुद्धा brahspati हाच आहे. बरं, आता brahspati यांच्या देखरेखीखाली किंवा कोणत्या अनुषंगाने बृहस्पतीचं उदाहरण किंवा पत्रिकेला ते पाहिलं जातं, जन्मल्यापासून जोपर्यंत आपण या मृत्यू लोकामध्ये पृथ्वीवरती आहोत तोपर्यंत आपल्या प्रत्येक जीवनाच्या क्षणोक्षणावरती brahspati हे त्यांचा प्रभाव हा टाकत असतो. तुम्ही शिक्षण घेत आहात, तुम्ही ज्यांना गुरु करत आहात, तुम्ही धन धान्य तुमची संपत्ती वाढवत आहात, संपत्ती तुमची वाढत आहे, तुमचं लग्न जमवायचं आहे, इव्हन लग्नानंतर सुद्धा तुम्ही तुमच्या जीवनसाथीपासून मिळणारा जे तुम्हाला आनंद आहे किंवा त्याची जी साथ आहे, त्याचबरोबर तुमच्या शरीरामध्ये असलेली जी ताकद आहे, जे रूप आहे, सौंदर्य आहे, जे तुमच्या शरीरामध्ये असलेली चेतना आहे, जो धर्म आहे, जो अध्यात्म आहे, जे तुमच्या अंगी असलेली गुरु होण्याची ताकद आहे, तुम्ही करत असलेले जे अनुष्ठान आहे, तुम्हाला तपापासून मिळणारी जी ऊर्जा आहे, देवतेकडे जाण्यासाठी लागणारा जो कालखंड आहे, तुमच्या अंगामध्ये किती सामर्थ्य आहे, तुम्ही अध्यात्माच्या वाटेवरती किती पुढे जाणार आहात, तुम्हाला तुमच्या नशिबाची साथ लाभणार आहे का, ह्या सर्वच्या सर्व गोष्टी पाहिल्या जातात brahspati याच्याकडेच पाहून. याही पुढे जाऊन तुमचे लाईफ किंवा तुमचे आयुष्य हे सुद्धा किती वयोमान आहे, त्याची मर्यादा कुठे आणि किती आहे हे सुद्धा किंवा याच्यामध्ये सुद्धा brahspati याचं कॅरेक्टर किंवा रोल हा खूप महत्त्वाचा समजला जातो. या अनुषंगाने तुम्ही समजून घेतलं असेल की brahspati आपल्या दैनंदिन दिनचर्यावरती कशा रीतीने प्रभाव किंवा त्याची प्रखरता हा टाकत असतो. मग हेच brahspati ग्रह आता mithun या राशीमध्ये ट्रान्झिट झाले, ज्याला आम्ही guru palat म्हणतो. आतापर्यंत जर पाहिलं तर brahspati देवता हे vrushbh या राशीमध्ये होते, त्यामुळे ग्रहमान किंवा आतापर्यंत 12 राशींवरती इफेक्ट हे vrushbh राशीमध्ये होते तोपर्यंत हे वेगवेगळ्या स्वरूपाचे होते. मग आता mithun या राशीमध्ये brahspati कधी आलेले आहेत ते सर्वप्रथम समजून घेऊया. दिनांक 14 मे 2025 ला brahspati यांचा mithun या राशीमध्ये ट्रान्झिट म्हणजे mithun या राशीमध्ये brahspati हे आलेले आहेत. तर 14 मे पासून येणारे 18 ऑक्टोबर म्हणजे 18 ऑक्टोबर 2025 इथपर्यंत brahspati हे mithun याच राशीमध्ये राहणार आहेत. थोडक्यामध्ये मे महिन्यापासून येणारा ऑक्टोबर महिना हा संपूर्णपणे mithun या राशीमध्ये बृहस्पतीचा असणार आहे. तर 12 राशींवरती यांचे इफेक्ट कसे पडणार आहेत आपण एक 3-3 बंच या अनुषंगाने हे समजून घेऊयात. पहा, mithun rashi, vrushchik rashi आणि makar rashi या तीन rashi ज्या आहेत या तीन राशींना, आणि हा सर्वात प्रथम हे गोष्ट आधी समजून घ्या की ही जन्म राशीच्या वरती आधारित मी असलेले काही तुम्हाला बृहस्पतीच्या बाबतीमध्ये माहिती देण्याचा प्रयत्न करत आहे. जन्म राशी म्हणजे कोणती, जी तुमच्या कुंडलीमध्ये चंद्र राशी असते त्याला आम्ही जन्म राशी म्हणतो. अनेक व्यक्तिरेखांना जन्मतारीख माहिती नसल्यामुळे किंवा जन्म कधी झालेला आहे हे माहिती नसल्यामुळे, हे ज्ञात नसल्यामुळे त्यांची खरी जन्म रास कोणती आहे हेच माहीत नाही. मग याला दुसरं प्रमाण कुठे येतं तर आपल्या चालू असलेल्या अक्षराच्या पहिल्या अक्षरावरून, म्हणजे चालू नावावरनं जी राशी पाहिली जाते त्याला नावावरनं ओळखली जाणारी राशी म्हटलं जातं किंवा नाम राशी सुद्धा म्हटलं जातं. परंतु खऱ्या अर्थी जर आपली स्वतःची राशी कोणती असेल तर ती राशी असेल चंद्र राशी, जिला आम्ही जन्मराशी म्हणतो. मग आता ह्या राशी जी मी तुम्हाला सांगत आहे, जर तुमची जन्मराशी या राशीमध्ये बसत असेल तर त्या अनुषंगाने याचं फलित हे तुम्ही समजून घ्यावे. ज्यांचे mithun, vrushchik आणि makar या तीन राशी असेल तर यांना बृहस्पतीचं जे ट्रान्झिट आहे हे चिंता किंवा ज्याला आपण म्हणू भय उत्पन्न करणारं या परिस्थितीमध्ये झालेलं आहे. आता पहा, हे मी शास्त्रोक्त पद्धतीचं वर्णन किंवा भाषा बोलत आहे, त्यामुळे याचा तंतोतंत अर्थ घेण्याची गरज नाही किंवा अगदीच घाबरून जाण्याची गरज नाही. शेवटी जिथे ज्याला आपण म्हणू जिथे शंका असते तिथे समाधान असतात, जिथे अपाय होतात तिथे उपाय सुद्धा असतात. त्या अनुषंगाने थोडंसं याचे समजून घेण्याचा प्रयत्न करा, नाहीतर बरेच वेळा व्यक्तिरेखा घाबरून असं म्हणतो की आता चिंता आहे का किंवा आमचे ऑलरेडी कोणत्या पद्धतीचे प्रॉब्लेम चालू आहे त्याच्यामध्ये मग भर पडणार आहे का. जरी समजा ग्रहमान तुमच्या विपरीत किंवा उलट दिशेने जरी चालत असेल तर याचे उपाय सुद्धा मी तुम्हाला देणार आहे. त्यामुळे mithun, vrushchik, makar या तीन राशींना जे फलित brahspati देवतेचं हे चिंता या अनुषंगाने मांडलं गेलेलं आहे. मग हे भर कुठे पडते, खास करून तुमचे वैवाहिक असेल, मुलाबालांचे रिलेशनशिप असतील, पार्टनरशिपमध्ये असलेले तुमचे उतार चढाव असतील, याच्यामध्ये हे कुठे ना कुठे फरक आपल्याला पाहायला मिळतात. त्यामुळे थोडेसे सामंजस्याची भूमिका घेणं आणि जेवढं गोड बोलून कार्य करून घेता येईल त्या अनुषंगाने करा. स्वतःहून कोणतेही नवीन दुश्मन किंवा तुमचे नवीन शत्रू निर्माण करण्याचे कार्य खास करून ऑक्टोबर महिन्यापर्यंत या तीन राशींनी करू नये. नंतरचे आहे kark, तूळ आणि meen. यांना जर पाहिलं तर यांच्यासाठी खास करून हा बृहस्पतीचा ट्रान्झिट म्हणजे गोचर हे शुभ हे फल देणारं ठरणार आहे. मग kark असेल, तूळ असेल किंवा meen राशी असेल, यांच्यामध्ये आत्मविश्वासामध्ये भर किंवा स्वतःच्या जे तुम्ही आतापर्यंत करत असलेलं तुमच्या अंगी असलेलं कौशल्य आहे त्याला कोणत्याही पद्धतीमध्ये ज्याला आपण म्हणू एक प्रतिष्ठा मिळण्याचं बल किंवा तुम्ही जे करत असलेलं कार्य असेल, ज्या क्षेत्रामध्ये तुम्ही नोकरी करत असाल, बिझनेस करत असाल, त्याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला बढोतरी किंवा यश किंवा आतापर्यंत थांबलेलं काम अचानकपणे बनण्याचं बल हे सुद्धा याच कालखंडामध्ये बनणार आहे. त्यामुळे तुमच्यासाठी बृहस्पतीचं ट्रान्झिट ऑक्टोबर महिन्यापर्यंत हे बल देणार आहे. त्यामुळे तुम्ही जे काही कार्य कराल, हात घालाल तिथून तुम्ही सोनं बाहेर काढाल या अनुषंगाचे तुमच्या आता ह्या तीन राशींना बृहस्पतीचा ट्रान्झिट येणार आहे. त्याच अनुषंगाने vrushbh असेल, kanya असेल आणि kumbh असेल या तीन राशीसाठी हे बृहस्पतीचे जे ट्रान्झिट आहे हे पैसा, धन, धान्य, संपत्ती याच्यामध्ये बढती करणारं, अचानकपणे तुम्हाला धनलाभ उत्पन्न करून देणारं, बरेच वेळा रखडलेली काम असतील, मग प्रॉपर्टीचे असतील किंवा तुमचे कोणत्याही पद्धतीचे कामं जे आर्थिक देवाणघेवाणाचे संबंधित असेल, अडकलेला पैसा अचानक मिळण्याचे काम असतील किंवा आतापर्यंत ज्या कामासाठी तुम्ही तुमचा वेळ, तुमचं कष्ट वाया घालवलं ते अचानकपणे तुमच्या बाजूने निकाल लागण्याचे कार्य असेल, हे सर्व कार्य तुम्हाला फायदेशीर किंवा याच्यातनं तुम्हाला प्राप्ती हे आर्थिक असेल, धन असेल, हे प्राप्त होणारं ग्रहमान vrushbh, kanya आणि kumbh या 3 राशींना सुद्धा याच ट्रान्झिटमध्ये लाभणार आहे. त्याच अनुषंगाने ज्यांची राशी ही mesh असेल, dhanu असेल आणि sinh, म्हणजे mesh, dhanu आणि sinh यांच्यासाठी हे बृहस्पतींचं जे ट्रान्झिट आहे हे थोडंसं कष्ट उत्पन्न करणार आहे. मग शारीरिक व्याधी असेल किंवा मानसिकरित्या कोणत्याही पद्धतीचे तुमच्या उतार चढाव तुम्ही पाहिलेले असाल किंवा कोणत्या पद्धतीचे अचानकपणे ज्याला आम्ही म्हणू की एन्झायटी असेल, नैराश्य असेल, याच्यामध्ये कुठे ना कुठे तुमच्या मनाची एकाग्रता ही ढळवून टाकणारा हा कालखंड ठरणार आहे. मग अशा वेळी तुम्ही तुमच्या इतर कोणतेही निर्णय घेताना किंवा तुम्हाला कोणताही एखादा महत्त्वाचा निर्णय घ्यायचा असेल किंवा असे काही गोष्टी असतील ज्याच्यामध्ये तुम्हाला असं वाटत असेल की तुम्ही करत असलेला विचार, तुम्ही करत असलेली कृती ही पूरक पडत नाहीये, समोरील असलेला व्यक्ती हा तुमच्यावरती हावी होत आहे, अदरवाईज तुम्ही घेत असलेल्या निर्णयावरती तुम्हीच ठाम नसाल, त्याच्यामध्ये डोलायमान परिस्थिती उत्पन्न होत असेल, तर अशा वेळी तुम्ही तुमच्या घरामध्ये असलेले जे कोणी हुशार व्यक्ती असतील किंवा ज्यांना तुम्ही मानत असाल किंवा जे तुमचे सद्गुरू असतील यांचा तुम्ही अभिप्राय घेण्याचा किंवा त्यांचा सल्ला परामर्श घेण्याचा आवश्यकपणे प्रयत्न करा. जिथे महत्त्वाचे निर्णय घेण्याची वेळ येईल, जिथे महत्त्वाचे पाय टाकण्याची वेळ निर्माण होईल, अवश्यपणे अशा या बुद्धिवान किंवा जे तुमच्या ज्यांच्यावरती तुम्ही विश्वास ठेवता अशा या व्यक्तिरेखांचा तुम्ही आवश्यकपणे सल्ला घेण्याचा प्रयत्न करून किंवा यांच्या सल्ला किंवा मार्गदर्शनानेच तुम्ही निर्णय घेण्याचा प्रयत्न करा. याच्यामध्ये फसवणूक ही तुमची होणार नाही, कारण या 3 राशींचं ग्रहमान थोडंसं फसवणूक उत्पन्न करणार सुद्धा बनत आहे. या अनुषंगाने या 12 राशींचं तुम्ही एक लॉटमध्ये भविष्यात समजून घेतलं की ऑक्टोबर या मंथपर्यंत ट्रान्झिट जोपर्यंत बृहस्पतीचा आहे तोपर्यंत हे चालणार आहे. अनेक वेळा प्रश्न विचारला जातो किंवा मी जसं की म्हटलं की brahspati सर्व ग्रह जरी तुमच्या पत्रिकेला चांगले किंवा अनुकूल नसेल पण brahspati हा तुमच्या पत्रिकेला अनुकूल असला पाहिजे किंवा तो असावा किंवा चांगला असावा. ह्याच्यामागे जे रिझन आहे ते तुम्ही समजून घेतलं की आयुष्यामध्ये बृहस्पतीचं आपल्या कारकत्व कशा रीतीने येते, कशा रीतीने brahspati आपल्या लाईफस्टाईलवरती आपल्या स्वतःवरती प्रभाव हा पाडत असतो, हे तुम्ही आता समजून घेतलेलं आहे. खास करून brahspati तुम्ही सुद्धा तुमची पत्रिका खोलून पाहू शकता. ज्यांच्या पत्रिकेमध्ये brahspati समजा first number house, 9 number house आणि 11 नंबर हाऊस या 3 हाऊसमध्ये कुठे जरी brahspati तुमच्या पत्रिकेला असेल तर संपूर्ण 12 ग्रहांमध्ये सर्वात बेस्ट रिझल्ट बृहस्पतीचा कुठे मिळत असेल तर पहिलं हाऊस, 9वं हाऊस आणि 11व्या नंबरचं हाऊस म्हणजे घर, या 3 स्थानकामध्ये बृहस्पतीचा रिझल्ट हा सर्वात बेस्ट लेवलला brahspati देतात. आणि आतापर्यंत असे अनेक वेळा पाहण्यात सुद्धा आलेलं आहे की अशा व्यक्तिरेखांच्या पत्रिका इतर ग्रह जरी त्यांच्या पत्रिकेला व्यवस्थित नसेल परंतु एकटा brahspati या 3 घरांमध्ये बसलेला हा बलवान किंवा त्यांच्या पत्रिकेला बळ हा परांक 100% दिसलेला आहे. त्याचबरोबर बृहस्पतीच्या बाबतीमध्ये विचार केला तर बृहस्पतीची महादशा ही 16 वर्षाची मानली जाते. याही पुढे जाऊन मित्र म्हणेल की नवग्रहांमध्ये आणि आपल्या जे आयुर्मान असते, आता वर्तमान स्थितीमध्ये 60-70 वर्षाचं आयुर्मान हे खऱ्या अर्थी मानले गेले. खऱ्या अर्थी 100 वर्षाचा आयुर्मान हे आपण शास्त्राप्रमाणे किंवा इनडायरेक्टली पकडतो, पण 100 वर्षाच्या संपूर्ण आयुष्यामध्ये सर्वात जास्त सुख देणारी महादशा जर कोणती असेल तर ती 2 ग्रहांची मानली गेलेली आहे. एक आहे शुक्र देवता म्हणजे शुक्र आणि दुसरे आहेत म्हणजे गुरु, ज्यांना आम्ही brahspati म्हणतो. त्यामुळे यांच्या महादशेच्या कालखंडामध्ये व्यक्ती त्याच्या आयुष्यामध्ये असलेले सर्वतोपरी किंवा सर्वोच्च पद्धतीचे सुख, शांती, ऐशो, आराम हे सुद्धा या brahspati देवतेच्याच महादशेमध्ये भोगताना दिसतो. याच brahspati देवतेच्या महादशेमध्ये अनेक पद्धतीचे सुख त्या व्यक्तीला त्याच्या आत्म्याला प्राप्त होतात. ही सुद्धा बृहस्पतीचीच महादशा असते. आता हे सर्व तुम्ही ऐकून घेतलं, मग आता उपाय काय केला पाहिजे किंवा ज्यांच्या आता ट्रान्झिटप्रमाणे तुमच्या राशीला brahspati भलेही चांगला असेल किंवा काहींच्या राशीला brahspati हा थोडासा वीक असेल, मग तुम्ही उपाय काय करू शकता? पहा, खऱ्या अर्थी जर पाहिलं तर बृहस्पतीचं जे प्रभुत्व आहे ते सुवर्णावरती आहे, म्हणजे ज्याला आम्ही सोने म्हणतो. तर सोन्याचा वापर जास्तीत जास्त करण्याचा किंवा गळ्यामध्ये असेल, तुमच्या अंगावरती असेल, एखादा सोन्याचा डाग हा अवश्यपणे ठेवा. ज्यावेळेस तुम्ही डेली आंघोळ करत असाल, आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडीशी हळद टाकून आणि अंगावरती सोन्याचा दागिना ठेवून तुम्ही डोक्यावरून पाणी घेत असाल तर अशा केल्या जाणाऱ्या स्नानामुळे brahspati देवता ही निश्चितपणे प्रबळ होतात, तुम्हाला शुभता अधिक किंवा शुभता आणखीन प्रमाणामध्ये तुम्हाला प्रदान करतात. सेकंड पॉईंट तो जे तुम्ही वस्त्र धारण करत आहात त्याच्यामध्ये पिवळ्या रंगाच्या वस्त्राचा वापर अधिक पद्धतीने किंवा अधिक स्वरूपामध्ये करण्याचा प्रयत्न करा. भलेही तुमचा शर्ट असेल हा कोणत्याही रंगाचा असेल, परंतु जवळ आपल्या स्वतःच्या कुठेतरी एखादा पिवळ्या रंगाचा रुमाल किंवा पिवळ्या रंगाचं कापड हे अवश्यपणे ठेवण्याचा प्रयत्न करा. शास्त्राप्रमाणे तर केशर याच्यावरती सुद्धा बृहस्पतीचं प्रभुत्व हे मान्य झालेलं आहे. त्यामुळे तुमच्या जवळ कापडी रुमालामध्ये पिवळ्या रंगाच्या थोडंसं केशर तुम्ही जर त्या रुमालामध्ये घडीच्या स्वरूपामध्ये ठेवून तो तुमच्या जवळ ठेवला, ज्या ज्यावेळेस तुम्ही बिझनेस किंवा व्यवसाय ठिकाणी असेल किंवा नोकरी करत असाल किंवा घराबाहेर ज्या ज्यावेळेस पडत असाल, हा रुमाल आणि केशर जवळ आवश्यकपणे ठेवा. याच्यामुळे बृहस्पतीची जी ऊर्जा आहे, या ग्रहाची जी सात्विकता आहे, ही तुमच्या मागे आणखीन तीव्र प्रमाणामध्ये उभी राहते. याचं फळ काय होतं, तुमचे कार्य हे लवकर बनायला सुरुवात होते. ज्याच्यासाठी तुम्ही काही घराबाहेर पडलेला असाल किंवा ज्या कार्यासाठी तुम्ही निघत असाल त्याच्यामध्ये सुद्धा बल किंवा तुमच्या वाणीला बल देण्याचं कार्य सुद्धा brahspati या उपायामार्फत निश्चितपणे करतात. त्याच अनुषंगाने पिवळ्या रंगाची मोहरी असेल, पिवळ्या रंगाची मिठाई असेल, हे देवी देवता यांना प्रदान करण्याचा प्रयत्न करा. brahspati देवतेच्या बाबतीमध्ये विचार केला तर विष्णू देवतेची पूजा ही अखंडपणे शुभ मानली गेलेली आहे, कारण brahspati देवता हे विष्णू पूजनाने खूप लवकर प्रसन्न होतात, हे सुद्धा आपल्याला शास्त्रामध्ये माहिती किंवा याचं वर्णन आम्हाला पाहायला मिळते. मग घरामध्ये तुमच्या बाळकृष्ण असेल, भगवान नारायणाची मूर्ती असेल म्हणजे विष्णू देवतेची मूर्ती असेल किंवा तिरुपती बालाजीची मूर्ती असेल, रंगनाथ स्वामींची मूर्ती असेल, या मूर्तीवरती दररोज पिवळ्या रंगाच्या पाण्याने अभिषेक करण्याचा अवश्यपणे प्रयत्न करा. बरेच व्यक्तिरेखांना ही गोष्ट माहीत नाही की पिवळ्या रंगाचं पाणी म्हणजे काय. ज्या पाण्यामध्ये चंदन किंवा हळद याचं मिश्रित पाणी तुम्ही जर कृष्ण देवता, विष्णू देवता किंवा बालाजीच्या मूर्तीवरती तुम्ही जर याचा अभिषेक करत असाल, जल अभिषेक ज्याला म्हटलं जातं, तर या केल्या जाणाऱ्या अभिषेकामुळे सुद्धा brahspati देवता हे निश्चितपणे प्रसन्न होतात. त्या पत्रिकेला, त्या असलेल्या साधकाला यश प्रदान करतात, एक शुभ आशीर्वाद देतात. याचा फायदा हा संपूर्ण आपण जीवन जगत असलेल्या प्रत्येक घटने आणि गोष्टीवरती सुद्धा पडताना अवश्य पाहायला मिळेल. त्यामुळे हे छोटे छोटे उपाय आहेत. पहा, ज्योतिषशास्त्राप्रमाणे अनेक ना विधी उपाय सांगितले गेलेले आहेत, परंतु brahspati देवता ज्या अनुषंगाने सात्विक आहेत, शुभता देणारे आहेत, त्याच अनुषंगाने आपण सात्विक राहण्याचा किंवा इतरांच्या बाबतीमध्ये कधीही वाईट न करण्याचा प्रयत्न सदैवपणे करा. brahspati देवताचे सांगितलेल्या उपायाप्रमाणे तर निश्चितपणे प्रसन्न तर होतातच आणि पत्रिका सुद्धा ज्या अनुषंगाने तुमची बनलेली असेल, ज्या पत्रिकेमध्ये ज्या हाऊसमध्ये brahspati बसलेले असतात, निश्चितपणे हे त्या हाऊसपासून जिथे त्यांची दृष्टी हे पाहत असतील तिथे सुद्धा तुम्हाला शुभता हे प्रदान करतात. यांची एक खासियत म्हणजे हे जरी भले जरी एखाद्या राशीमध्ये नीच होत असेल, जसे की makar या राशीमध्ये सपोज brahspati हे नीच जर होत असतील तर ज्या राशीमध्ये brahspati हे नीच जरी होत असतील तर तिथून त्यांची दृष्टी ज्या ज्या राशीवरती पडते, म्हणजे यांना ज्या दृष्टी प्रदान आहे त्या दृष्टीमध्ये सुद्धा यांच्या अमृतत्व आहे असं सुद्धा शास्त्रामध्ये वर्णित आहे. म्हणजे संपूर्ण ग्रहांमध्ये एकटाच brahspati असा ग्रह आहे, भलेही तो नीच जरी असेल तर तो ज्या राशीमध्ये बसलेला असेल, ज्या हाऊसमध्ये बसलेला असेल तेवढा हाऊस तो डॅमेज करेल किंवा त्याची प्रखरता कुठेतरी निगेटिव्हिटी प्रदान करेल, परंतु तो नीच जरी असला तरी तो ज्या ज्या हाऊसकडे पाहेल त्यांच्या या दृष्टिकोनातून, त्यांच्या या दृष्टीतून, तर त्या हाऊसचा हा निश्चितपणे डबल स्पीडने कल्याण सुद्धा हाच brahspati करेल. ही खासियत बृहस्पतीची आहे. त्यामुळे प्रयत्न करा की एखाद्या योग्य ज्योतिषकारांना ही तुमची पत्रिका सुद्धा एकदा प्रोडक्शन करून घेण्याचा. आशा आहे आजच्या या भागामध्ये जे guru palat किंवा बृहस्पतीचे ट्रान्झिट यावरती माहिती देण्याचा मी तुम्हाला प्रयत्न केला, तुम्हाला आवडलेला असेल. चॅनलवरती नवीन असाल तर कृपा करून चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच नवीन भागामध्ये नवीन माहितीसह. सर्वांना सतनमो आदेश, गुरुजी को आदेश, अलख निरंजन आदेश.